नमस्कार माझ्या शेतकरी भावांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच महाराष्ट्रामधील संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व इतर संपूर्ण महत्त्वाची माहिती सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अतिवृष्टीमुळे झालेल्या कापसाचे नुकसान, तर त्याचा कापसाच्या भावावर काय परिणाम होणार आहे. आंतरराष्ट्रीय कापसाच्या बाजारामध्ये कापसाची घट मोठ्या प्रमाणात झालेली असून कापसाची मागणी मात्र वाढलेली आहे. त्याचा ह्या वर्षीच्या भविष्यातील कापसाच्या भावावर काय परिणाम होणार आहे याची संपूर्ण माहिती. सरकारने ह्या वर्षी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी, ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रात यंदा अतिवृष्टीमुळे कापूस पिकाला मोठा फटका बसला आहे. सततच्या पावसाने शेतात पाणी साचून कापसाची झाड रोगट झाली आहेत, तर बोंड सडण्याचा मार्गावर आहेत. यामुळे यंदा कापसाचं उत्पादन घटण्याची भीती आहे. या परिस्थितीत केंद्र सरकारने हमीभाव, कापसावरील आयात शुल्काचा निर्णय आणि शेतकरी संघटनांच्या मागण्या पाहता कापसाच्या भावावर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊया सध्याची परिस्थिती आणि कापसाच्या भावाची शक्यता. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात कापूस पिकाला अतिवृष्टीत मोठा फटका बसला आहे आणि पाणी साचल्याने कापसाची वाढ खुंटली आहे, तर फुलं आणि बोंड नष्ट झाली आहेत. काही ठिकाणी बोंड काही पडत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यामुळे यंदा कापसाचं उत्पादन लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम कापूस भावावर होऊ शकतो. भारत हा जगासाठी सर्वात मोठा कापूस उत्पादक देश आहे आणि यात महाराष्ट्राचा वाटा तब्बल 35 ते 37% एवढा आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश हे कापसाचे प्रमुख पट्टे आहेत. जर महाराष्ट्रात उत्पादन घटलं तर देशभरात कापसाचा पुरवठा कमी होऊ भावाची चढ उतार होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने यंदा म्हणजेच 2025-26च्या हंगामासाठी कापसाची हमीभाव वाढवला आहे. यंदा मध्यम स्टेपल कापसाला 7,710 रुपये तर लांब स्टेपल कापसाला 8,110 रुपये प्रति क्विंटल असा दर जाहीर झाला आहे. पण अतिवृष्टीमुळे उत्पादन घटण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा जास्त दर मिळण्याची अपेक्षा आहे. तर अतिवृष्टीमुळे कापसाचं उत्पादन घटलं तर देशांतर्गत पुरवठ्यावर परिणाम होऊन भाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा चांगला दर मिळण्याची आशा आहे, पण यासाठी सरकारने आयात धोरण आणि बाजारातील मागणी पुरवठ्यात गणित महत्त्वाचा ठरणार आहे. सरकारचा निर्णय आगामी काही दिवसात कापूस बाजारभाव ठरणार आहे. असे असले तरी सध्याची परिस्थिती पाहता कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. भावांनो, हे होती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांबंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.